लावलेली आहे. रवी काळे आणि अलीम शेख 3000 रुपयासाठी या दोन्ही मल्लांची शिलजोड कुस्ती या ठिकाणी लावलेली आहे. चला लवकर, चलो स्टार्ट. दसपुते सर लक्ष ठेवा, दसपुते सर मैदानात या. दसपुते सर कुस्तीवर लक्ष ठेवा.
हॅलो, या आवाजाकडे लक्ष द्या. सन्माननीय छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री गावात आगमन झालेले आहे आणि शेवटचं पारितोषिक हे 25,000 रुपयाचं आहे. सन्माननीय भुमरे साहेब यांनीच ठेवलेलं आहे शेवटचं पारितोषिक आणि कमिटीच्या वतीनं चांदीची गदा दिला जाणार आहे. 1, 2, 3 मिनिटातच सन्माननीय भुमरे साहेब इथं पोहोचतील.
बहुत बढ़िया, जोर से, very good very good very nice nice, बहुत बढ़िया.
Very good. चला आता शिस्त तर राहू द्या.
चला चला, फिरते रहा फिरते रहा, बँडवाल्यांना फिरते राहायचंय.
हॅलो विजू, तेवढा फोन घ्या बरं माझा. विजू भाऊ, विजू भाऊ तेवढा फोन घ्या माझा.
यूट्यूब वाले बहुत देर से आप खड़े यार भैया, जरा घूमते रहो.
विजू भाऊ तेवढा फोन घ्या माझा. तुम्हाला फोन.
बहुत बढ़िया, जोर से, वाह वाह. हलके वाले जोरात वाजा जरा, आवाज येत नाहीये. हलके वाले जोरात जोरात जोरात.
ऐका आणि या आवाजाकडे लक्ष ठेवा. पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील. शेवटचं जे बक्षीस राहील ते 25,000 रुपये रोख रकमी राहील आणि चांदीची गदा कमिटीच्या वतीनं. थोड्याच वेळात सन्माननीय तालुक्याचे आमदार छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री सन्माननीय संदीपान पाटील भुमरे येत्या 2-3 मिनिटांमध्ये इथं मंचावर त्यांचं आगमन होणार आहे.
कुश्ती में बाद में लगाता हूँ, कुश्ती में हूँ विजन भाऊ.
खाली बसून घ्या, शांतता राखा.
वा वा वा, बहुत बढ़िया, बहुत बहुत.